क्राईम ब्रांचची कारवाई, चोरीची तीन वाहने केली जप्त, दोन आरोपींना अटक. उल्हासनगर गुन्हे शाखेने मोटारसायकल चोरीच्या तीन गुन्ह्यांचा पर्दाफाश केला असून दोन गुन्हेगारांना अटक केली आहे. गुन्हे शाखा उल्हासनगर युनिट चारचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी यांनी सांगितले की, गुरुवार बावीस मे रोजी गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार अशोक थोरवे आणि रामदास उगले यांना एका गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली की वरील आरोपी अरुण राजू गुप्ता आणि किसन नंदू गुप्ता यांच्यावर मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. अंबरनाथ पश्चिममध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी कॉलनी येथे ते येत आहेत अशी त्यांना माहिती मिळाली. त्यानंतर A P I Gosavi, head constable Ganesh Gawade, Rajendra Thorave, Yogesh Wagh यांच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून वरील आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरी केलेली एक ॲक्टिवा, हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केलेली ॲक्टिवा आणि अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेले वाहन जप्त करण्यात आले आहे. या दोन्ही चोरट्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्यात ॲक्टिवा कंपनीची दोन वाहने व ॲक्सेस कंपनीचे एक वाहन असा एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आता आरोपींसह जप्त केलेली वाहने पुढील कारवाईसाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आली आहेत. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.